कोथरूड येथे पन्नास बेडचे केअर सेंटर सुरू झाले. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पत्नी सौ अंजली पाटील यांच्या हस्ते केअर सेंटरचे उद्घाटन झाले. चंद्रकांतदादा पाटील हे केअर सेंटरच्या उद्घाटन समारंभास काही कारणानिमित्त उपस्थित राहू शकले नाहीत. याबाबत त्यांनी व्हिडिओद्वारे माहिती दिली.
नमस्कार. गेली अनेक वर्ष कोल्हापूरला जो सावली नावाचा बेड रिडन पेशंटची सेवा, अंथरुणाला खिळून असणाऱ्या रुग्णांची सेवा नावाचा प्रकल्प कोल्हापुरात सुरू आहे, तो कोथरूडमध्ये सुरू करावा असा माझा प्रयत्न होता. संजीवन हॉस्पिटलने, म्हणजे आमचे सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख अध्यक्ष असणाऱ्या ट्रस्टच्या संजीवन हॉस्पिटलने आपला वरचा मजला ह्यासाठी देऊ केल्यामुळे पन्नास बेडेड सावली, संजीवन सावली ही आजपासून आपण सुरू करतो आहोत. खरं म्हणजे माझा हा इतका जिव्हाळ्याचा आणि श्रद्धेचा विषय आहे की त्यामुळे मीच आग्रहाने ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. पण अचानक माननीय मुख्यमंत्री महोदयांचा खूप अर्जंट एका विषयासाठी तीन चार जणांनी बसण्याचा विषय आल्यामुळे नाईलाजाने मला मुंबईला जावं लागतंय. <clears throat> माझी पत्नी सौ अंजली माझ्या सगळ्याच अशा विषयांमध्ये खांद्याला खांदा मिळून सहभागी असते. ती आज आली आहे. मी तिच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हा प्रकल्प उत्तम चालावा असं म्हणणं चुकीचं राहील की म्हणजे मग बेड रिडन पेशंट वाढावे असं म्हणाल म्हणायला लागेल. पण ह्या प्रकल्पामध्ये जे ॲडमिट होतील, राहतील, त्यांना अतिशय बेड रिडन असूनही त्या वेदना विसरायला लावतील अशा प्रकारची सेवा मिळेल असा विश्वास मी संजीवनच्या सगळ्या स्टाफच्या वतीने देतो. आणि पुन्हा एकदा कार्यक्रमाला उपस्थित न राहण्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. माझं पूर्ण लक्ष या प्रकल्पाकडे आहे. पृथ्वीराज बाबा आणि त्यांची सगळी टीम पण आहे.
माननीय पृथ्वीराज देशमुख संजीवनी हॉस्पिटल व मेक्युअर या समाजसेवी कार्यासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त केल्या.